बीडमधील मसाजोगचे सरपंच santosh deshmukh यांचं अपहरण करून निर्घृण खून करण्यात आला. या घटनेला आता 12 दिवस पूर्ण होत आहेत. आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याच्यावरती निवेदन केलेलं आहे. एकंदरीतच पाहायला गेलं तर मयत santosh deshmukh यांना न्याय मिळाला पाहिजे अशी मागणी जी आहे ते वारंवार सभागृहामध्ये उपस्थित करण्यात आलेली होती. मात्र या निवेदनावरती गावकऱ्यांचं काय म्हणणं आहे, मी सध्याला मसाजोगमध्ये आहे, तिथल्या गावकऱ्यांना विचारणार आहे. काय सांगाल, आज तुम्ही संपूर्ण निवेदन ऐकलं असेल मुख्यमंत्र्यांचं, काय तुम्हाला निवेदनामध्ये ऐकल्यानंतर समाधानी आहात का?
त्याच्यात त्यांनी पूर्णपणे सांगितलेलं आहे की आम्ही आरोपी अटक करू आणि त्यांना मोका अंतर्गत पूर्ण कारवाई करण्यात येणार आहे. त्याविषयी आमचा त्यांच्या विरुद्ध काही रोष नाही. पूर्ण कारवाई पूर्ण त्यांनी सांगितलेल्या टायमिंग मध्ये व्हावी आणि त्यांचे बंधू जसे म्हणले की उद्याच्याला तेरावा आहे आणि त्याच्या अगोदरच पूर्ण आरोपी अटक करण्यात यावे, तसं पूर्णपणे शासनाने प्रयत्न केला पाहिजे आणि आरोपी लवकरात लवकर अटक केले पाहिजे.
नक्कीच पाहायला गेलं तर संपूर्ण सभागृह जे आहे ते पहिल्या दिवसापासून जे की याच्या पाठीमागचा मास्टर माइंड कोण आहे, CDR check करा, CDR check झाले पाहिजेत. आणि वारंवार walmik karad यांचं नाव समोर येत होतं, विरोधक असतील किंवा सत्ताधारी आमदार असतील, walmik karad यांचे CDR check करा असं म्हणण्यात होतं. मात्र आजच्या निवेदनामध्ये कुठेही walmik karad यांचं नाव जे देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेलं नाही, काय मागणी कराल?
नाही, त्यांनी असं सांगितलं की त्याच्यात कोणताही आरोपी असो, पूर्ण CDRच्या जे चौकशीत येईल त्याला सोडलं जाणार नाही. त्याला पूर्णपणे त्याच्यात कोणताही आरोपी असो तो पूर्णपणे मोका अंतर्गत त्याच्यावर कारवाई करून अटक केला जाईल.
देवेंद्र फडणवीस यांच्या निवेदनावरती तुम्ही समाधानी आहात का आणि काय मागणी असणार आहे?
पूर्णपणे आमचा शासनावर पूर्ण विश्वास आहे की ते पूर्णपणे याच्यात काळजीपूर्वक हे घालून म्हणजे पूर्ण विश्वास टाकून काम करतील आणि त्यांना अटक करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करावा ही मागणी राहील.
नक्कीच पाहायला गेलं तर आमचा शासनावरती विश्वास आहे यांची अशी माहिती आहे. माझ्यासोबत काय तुमच्या गावामध्ये एक निर्घृण असा खून करण्यात आलेला आहे सरपंचाचा, त्याच्यावरती आज देवेंद्र फडणवीस आहेत मुख्यमंत्री, त्यांनी निवेदन केलेलं आहे कठोरात कठोर शासन होईल. मात्र जे walmik karad आहेत ज्यांच्यावरती 2 कोटी रुपये मागितल्या प्रकरणी गुन्हा दाखल आहे, त्यांच्यावरती भाष्य करताना मुख्यमंत्र्यांनी कुठलाही उद्गार केला नाही किंवा तसं काही म्हटलेलं नाही. या संदर्भात काय मागणी असणार आहे तुमची?
खरं वास्तविक हा जो खून झाला अति अमानुष रीतीनं, याला खंडणीचं प्रकरण जबाबदार आहे आणि त्या खंडणीसाठी walmik karadनं परळीला बोलावलं असं सुद्धा मुख्यमंत्र्याच्या तोंडून आलं. आणि वाल्मिक, त्याच्यामध्ये walmik karad त्या खंडणी प्रकरणामध्ये आहेत. चाटे आणि वाल्मिक, चाटे सुद्धा त्या ठिकाणी बोलला खंडणी संबंधानं. या दोघांना तर शिक्षा व्हावीच व्हावी आणि इतर जे काही मर्डर करणारे आरोपी आहेत त्यांच्याबरोबर ह्यांना सुद्धा ह्या दोघांना त्याच्यामध्ये घेण्यात यावं असं आमचं म्हणणं आहे.
नक्कीच, पण सुरुवातीपासूनच या ठिकाणी ज्यावेळेस संभाजीराजे आलते, अंबादास दानवे आलते, थेट वाल्मिक कराडांचं नाव घेतलं की त्यांचे CDR check करा, CDR check झाले पाहिजेत, मात्र असं कुठं दिसत नाही सभागृहामध्ये.
का बरं सभागृहामध्ये CM म्हणलेत आता त्याच्यामध्ये चर्चेमध्ये की वाल्मिक कराडावर सुद्धा गुन्हा नोंदविला जाईल, खरे आरोपी जर जे जे असतील ते निश्चित सोडणार नाही, त्यांच्यावर कारवाई करणार असं CM म्हणले, म्हणून आम्हाला थोडंसं विश्वास वाटतो.
करतील का पण कारवाई करतील का?
असं वाटतं की करायलाच पाहिजे, कारण लोकशाहीचं जे दडपण आहे किंवा आमदारांना जे काय सभागृहामध्ये संभाषण केलं या प्रकरणाविषयी याचा दबाव म्हणून मुख्यमंत्र्यांना ते करावंच लागेल, करावंच लागेल आणि करतील असं सुद्धा आम्हाला वाटतंय.
कोण असं सूत्रधार कोण आहे मुख्य?
मुख्य सूत्रधार कराडच समजायला हरकत नाही. कराड आणि चाटे या दोघांचा जास्त संबंध त्या ऊर्जा प्रकल्प त्यांच्याशी आला होता आणि त्यांच्याशी बोलणं बी झालं. खंडणीबद्दल ते स्वतः परळीला बोलावून घेतलं वाल्मिक कराडनं, कुणाला त्या खंडणीवाल्याला, असं स्टेटमेंट CMनं दिलं आणि निश्चितच त्या म्हणल्याप्रमाणे वाल्मिक कराडवर कारवाई होणार. आणि पण आमचं मत असे गावकऱ्याचं की हे सगळे जे सगळे walmik karad आणि चाटे हे सुद्धा त्याच्यात त्या खुनाला जबाबदार आहेत, म्हणून त्यांना सुद्धा आरोपी म्हणून करण्यात यावं असं आमचं म्हणणं आहे.
माझ्यासोबत आणखी काही गावकरी आहेत, त्यांच्याशी बातचीत करण्याचा प्रयत्न करणार आहे. काय सांगाल, निर्घृण अशी खून झाला, हत्या झाली, गावचे सरपंच होते, त्यांच्याकडे 15 वर्ष झाले गावाचा कारभार आहे. आज मुख्यमंत्र्यांनी निवेदन केलं, निवेदनामध्ये अनेक विषय समोर आलेले आहेत, मात्र वारंवार वाल्मिक कराडांचं नाव या गुन्ह्यामध्ये गोवलं पाहिजे अशी विरोधकाकडून मागणी करण्यात आलेली होती, मात्र तसं काही निवेदनामध्ये दिसलं नाही.
खरं आहे ते, ज्या विरोधकांनी जे हे नाव जे घेतलेलं आहे ते पहिल्यापासूनच जिल्ह्यामध्ये त्यांची खूप दहशत असल्यामुळं त्यांचं नाव पुढे येत आहे आणि खंडणी प्रकरणामध्ये पण त्यांच्या कॉल रेकॉर्ड किंवा CDR जे आहेत ते चेक केल्यानंतरच मुख्यमंत्री साहेबांनी असं सांगितलं की त्यांचं नाव आहे म्हणून. तर या प्रकरणात सुद्धा जर त्यांचं नाव कुठं आलेलं असेल तर 100% या प्रकरणात पण त्यांना आरोपी करून त्यांना अटक करावी अशी आमची इच्छा आहे.
2 कोटी रुपये मागितल्या प्रकरणी विष्णू चाटे आणि वाल्मिक कराडांवरती गुन्हा दाखल आहे, मात्र त्याच्यामध्ये मोक्का अंतर्गत कारवाई करू पण कोणावरती करू, काय करू असा नावाचा उल्लेख झालेला नाही.
तर तेच पूर्ण त्यांनी चौकशी करून त्या चौकशीमध्ये जर जो कोणी आढळून येईल तिच्यावर 100% ते कशी कारवाई करतील.
काय सांगाल, आज तुमच्या गावातले सरपंचांना अजून 12 दिवस पूर्ण होत आहेत, निवेदन मांडलेलं आहे, निवेदनावरती समाधानी आहेत का? आणि जे की walmik karad वारंवार विचारलं जाते, dhananjay munde असतील की जे काही निकटवर्ती म्हणतायत, मात्र तसं काही नाव घेण्यात आलेलं नाही सभागृहामध्ये.
आम्ही पूर्णपणे एकतर समाधानी नाहीत. आम्हाला काय होतं, 24 तासाचा यांनी अवधी दिला होता. 24 तासाचे आज 10 दिवस झाले, उद्या 13वा आहे सरपंचाचा, तरी आणखी त्यांनी फक्त एक आरोपी 24 तासाच्या नंतर गाठला आहे. त्यामुळे सरकारची पाहिजे तशी हालचाल नाही आणि आम्ही पूर्णपणे उगं त्यांनी चॉकलेट द्यायचं काम करतंय सरकार. काय एक 24 तासाला म्हणले होते, आता 10 दिवसात एक आरोपी घटते आणि गाववाल्याला सगळ्याला माहित होतं आरोपी, त्यांनी सांगितलेत नाव नाव सांगून यांना माणसं घटत नाहीत ना.
walmik karad जे 2 कोटी रुपये खंडणी मागितल्या प्रकरणी गुन्हा दाखल आहे, त्यात विष्णू चाटे अटक आहे. मात्र वाल्मिक कराडांना याच्यात सह आरोपी करावे अशी मागणी करण्यात आली होती. मग अंबादास दानवे असतील, छत्रपती संभाजीराजे असतील किंवा मग suresh dhas असतील किंवा आणखी काही संदीप क्षीरसागर असतील, मग तसं झालं नाही, आज पाहायला मिळालं नाही. जर तुम्ही समाधानी आहेत का, काय केलं पाहिजे कारवाई?
नाही, आम्ही समाधानी नाही पूर्णपणे. आम्हाला खात्रीशीर सगळ्या गाववाल्याला गॅरंटी की त्यांचा हात पूर्णपणे यात आहे. फक्त सरकार समोर त्यांचा पुरावा, ठोस पुरावा जेव्हा येईल तेव्हा दिसेलच.
कोणाचा हात आहे?
walmik karad.
त्यांच्यावर कारवाई झाली नाही आणखी?
होईल ना. आता सरकार, आमचा विश्वास त्यांच्यावर आहे, त्याच्यापेक्षा काय आता सरकारने आमच्या सहनशीलतेचा अंत पण बघू नये, कारण वापस तेच करायचे आम्हाला वेळ येऊ नये, रोड रस्ता रोको वगैरे.
नक्कीच काय सांगाल, सरपंचांना जाऊन 12 दिवस पूर्ण होतात. मनमोकळा सभा होता, मनमिळाऊ सभा होता. आज 12 दिवस झाले, मात्र 4 आरोपी अटक आहेत, 3 आरोपी फरार आहेत. जे मुख्य आरोपी आहेत की सुदर्शन घुले, तो फरार म्हणून फिरतोय. काय भूमिका आहे तुमची आणि वाल्मिक कराडांवरती गुन्हा दाखल करण्यात यावा किंवा त्यांना सह आरोपी करावं अशी वारंवार सभागृहामध्ये मागणी झाली, मात्र त्यावरती देवेंद्र फडणवीसांनी निवेदन करताना कुठेही असं मोकांतर्गत कारवाई करू, पण कोणावरती करू, 2 कोटी रुपये खंडणी मागणी त्यांना देखील सोडलं जाणार नाही असं देखील म्हटले, पण वाल्मिक कराडावर म्हणावं तशी ठोस भूमिका त्यांनी किंवा CDR मार्फत घेतलेली नाही.
एक तर त्यांना 6 किलोमीटरवरनं उचललं, 6-6 किलोमीटरवर मारलं आणि 15 किलोमीटरवर टाकलं. पोलिसांनी काय यंत्रणा केली? मी ऐकलं की चिंचोलीमध्ये लोकेशन दिसलं त्यांचं, बाकीचं लोकेशन काय झालं? बरं, विष्णू चाटे चाटे म्हणून ते जे सांगत होते राजी, त्यांचा कॉल का ट्रेस केला नाही? का केला नाही ट्रेस?
मग वाल्मिक कराडांवरती गुन्हा दाखल करायला किंवा सह आरोपी करायला कुठेतरी शासन प्रशासन काय करते नेमकी?
प्रशासन सध्या दुर्लक्ष देते सगळ्या गोष्टीवर. आज जी बोललेत का त्यांनी जेवढ्या लवकर जेवढं फास्ट करतील ते चांगलं, आणि ते जर नाही झालं तर सर्व गाव हे आमचं रोडवर येऊन बसणार आहे.
काय कोण सूत्रधार असणार, मुख्य मास्टरमाइंड कोण असणार आहे?
सगळं तपासात तर येईनच ना, CDR आले की सगळं टोटल येईनच ना.
आज 12 दिवस झाले घटनेला.
हा, suresh dhas म्हणले ना की यांचे आका कोण आहे ते सगळं CDR सहित काढून घ्या.
आकाचे आका कोण आहेत?
सगळं निघालं आता.
काय सांगाल, सरपंच santosh deshmukh यांना जाऊन 12 दिवस पूर्ण होत आहेत. मुख्यमंत्र्यांनी आज निवेदन करताना म्हटलेलं आहे की कोणाला मी सोडणार नाही, कोणाची गय केली जाणार नाही. इथले जे SP आहेत अविनाश बारगळ यांना देखील तात्काळ बदली केलेली आहे. मात्र यातला मुख्य मास्टरमाइंड समोर आला पाहिजे अशी विरोधकाकडून मागणी करण्यात येत होती, सत्ताधारी आमदारांकडून देखील केली, मात्र तसं दिसलं नाही सभागृहामध्ये.
अविनाश बारगळ SP का ठाकूर SP हेच कन्फर्मेशन नाही आम्हाला.
अविनाश बारगळ SP तिथले होते पहिले, आता त्यांना बदली केली.
नाही, बारगळ साहेबांचं काम केलंच ना, त्यांची बदली करण्याचा काही विषयच नाही ना. SPनं फोन उचलणार कोणाचे खासदार साहेबांनी कशामुळे उचलणार?
तुम्हाला चांगलं ज्ञात आहे ना, मीडिया काय आमच्यापर्यंतच पोहोचलेलं नाही. बीड जिल्ह्यामध्ये जी होतंय परिस्थिती आहे ह्याची जाण सगळ्यांना आहे, तुम्हाला पण आहे, आम्हाला पण आहे.
आजच्या मुख्यमंत्र्यांच्या निवेदनावरती तुम्ही समाधानी आहेत का? आणि वारंवार मग संभाजीराजे असतील किंवा इथे रोहित पवार आले, अंबादास दानवे आले, walmik karad आणि विष्णू चाटेंचे कॉल रेकॉर्ड चेक करा, ह्या आरोपींचे कॉल रेकॉर्ड चेक करा. आणि जर
या वाल्मिक कराड असतील किंवा विष्णू चाटे असतील यांचे कॉल रेकॉर्ड चेक करणं किंवा नाही करणं हे प्रशासकीय बाब आहे, बरोबर. त्याच्यानंतर जी गोष्ट महत्वाची गोष्ट आहे, प्रशासनाने या गोष्टीकडे जर योग्य दखल घेतली असती ही घटनाच घडत नाही ना. ह्या घटनेला जबाबदार प्रशासन आहे, केज पोलीस स्टेशन आहे. माझा पूर्णपणे रोष केज पोलीस स्टेशन आहे. केज पोलीस स्टेशन राजेश पाटील आहेत, जे PS आहेत, आरोपीसोबत फिरतात, आरोपींना गाडीवर घेऊन फिरतात, हे जगानं पाहिलंय. याच्यामध्ये मी काय द्यायचं वक्तव्य काय काय सांगायचं तुम्हाला, हे तुम्ही सांगा मला.
नाही, असं म्हटलं होतं की वाल्मिक कराडांना सह आरोपी करा अशी मागणी करण्यात आली होती. निवेदन ज्यावेळेस सुरू झालं किंवा ज्यावेळेस सभागृह सुरू झालं हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये, सुरुवातीपासून आजच्या कार्यकाळापर्यंत संपूर्ण हा बीडचा विषय आणि परभणीचा विषय टार्गेट केला गेला एकंदरीत. मात्र वाल्मिक कराडांवरती ठोस कारवाई झाली नाही असा देखील विरोधकाकडून आरोप करण्यात येतोय. तुम्ही समाधानी आहेत का? कुणावरती कारवाई झाली पाहिजे?
कार्यवाही तर ज्यांना गुन्हा केला आहे त्याच्यावर कार्यवाही व्हायला पाहिजे. त्यात वाल्मिकांना असतील किंवा कोणी असेल, दोषी जो आहे त्याला शिक्षा व्हायलाच पाहिजे. CM जो निर्णय घेतला तो अनुकूल आहे आणि मसाजोगचे जेवढे नागरिक आहेत ज्यांना की वाटतं की हा निर्णय समर्पक घेतलेला आहे CM
तुम्ही समाधानी नाहीत? समाधानी आहेत?
समाधानीच आहे ना, समर्पक निर्णय घेतलाय, जशी पाहिजे तशी चौकशी लावली साहेबांना, ते बी आम्हाला मान्य आहे.
समाधानी आहेत.
आणखी काय हवंय तुम्हाला याच्यात?
नक्कीच पाहायला गेलं तर हे संपूर्ण मसाजोग गावचे जे नागरिक होते, एकंदरीत पाहायला गेलं तर मयत सरपंच santosh deshmukh यांची निर्घृण हत्या झाली. त्या घटनेला आज 12 दिवस पूर्ण होत आहेत. नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये सुरुवातीपासूनच या संपूर्ण विषयावरती घेरलं गेलं. वाल्मिक कराडांचे कॉल रेकॉर्ड चेक करा, CDR check करा, विष्णू चाटेचे CDR check करा आणि या घटनेमध्ये जर वाल्मिक कराडांचे फोन गेले असले हे सगळं कॉल डिटेल चेक करा आणि त्यांना आरोपी करा अशी मागणी सभागृहामध्ये करण्यात आली. मात्र या निवेदनामध्ये walmik karad यांना सह आरोपी केलं गेलं नाही असा देखील आता विरोधकाकडून आरोप करण्यात येतोय. येणाऱ्या काळामध्येच काय होतंय, वाल्मिक कराडांवरती खरोखरच गुन्हा दाखल होतोय का आणि येणाऱ्या काळामध्ये वाल्मिक कराडांना खरंच अटक होते का खंडणीच्या गुन्ह्यामध्ये, ह्या येणाऱ्या काळात ठरणार आहे. मात्र ज्या काय आता प्रतिक्रिया दिल्यात, काही जण म्हणतात आम्ही समाधानी आहेत, काही जण म्हणतात आम्ही असमाधानी आहेत, कारवाई झाली पाहिजे, कॉल डिटेल चेक केले पाहिजे आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, अशीच एकंदरीत त्यांची मागणी होती. Mumbai Tak Yogesh Kashid, Beed, Massajog.